तुम्ही सुद्धा फोडलेल्या अंड्यामध्ये तांदूळ टाकून तर पहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा भन्नाट पदार्थ तयार होईल. नमस्कार, मी प्रियंका, स्वागत करते तुमचं Priyanka Kitchan Marathi या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती. तर चला वेळ न घालवता पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आता रेसिपी बनवण्यासाठी इथे मी बिर्याणीचा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कुठलाही तांदूळ वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता हा तांदूळ मी पावशेर इतका घेतलेला आहे. याला स्वच्छ पाण्याने दोनदा ते तीनदा मी धुवून घेणार आहे. तर बघू शकता आता हा तांदूळ मी स्वच्छ दोनदा ते तीनदा पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता धुवून घेतलेल्या तांदळामध्ये परत तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून घेतल्यानंतर सलग अर्ध्या तासासाठी तुम्हाला हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. आता तांदूळ छान असा भिजतोय तोपर्यंत आपल्याला दोन कांदे आणि एक टोमॅटो घेऊन चांगलंसं बारीक कट करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकताय दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि एक मोठं टोमॅटो घेतलेला आहे. या रेसिपीसाठी आपल्याला एवढं पुरेसं होतं. तर त्यासाठी आता मी कांद्याचं मागचं पुढचं देठ साल सगळं काही काढून घेणार आहे आणि कांद्याला जेवढं होईल तेवढं बारीक बारीक कापून घेणार आहे. तर बघू शकता इकडे आपला कांदासुद्धा कापून झालेला आहे. आता कांद्यासारखं आपल्याला टोमॅटोला सुद्धा बारीक असं कापून घ्यायचं आहे. आता बघू शकता इकडे आपला कांदा टोमॅटोसुद्धा बारीक कट करून झाला आहे. त्यानंतर इथे मी पाच सहा लसणाच्या कुड्यासुद्धा चाकूने बारीक कट करून घेतल्या होत्या, साईडला दिसते तुम्हाला. त्यानंतर बारीक अशी कोथिंबीरसुद्धा मी चाकूने कट करून घेतली. आता हे संपूर्ण चिरलेलं साहित्य थोडा वेळ साईडला करून ठेवूया. आता इथे मी बघा चार अंडी घेतलेले आहेत. हे अंडी मी बॉयलर घेतलेली आहेत. आता हे अंडी काय करायचे आहेत, आपल्याला एका पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्यामध्ये छान अशी ही अंडी फोडून घ्यायची आहेत. आता आपण जे चिरून घेतलेलं साहित्य, फोडून घेतलेली जी अंडे आहेत त्याचं नेमकं काय करायचं आहे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. त्या अगोदर अर्ध्या तासासाठी जो तांदूळ भिजत घातला होता तो छान भिजलेला आहे आणि साईडला इकडे कढईमध्ये मी पाणी भरपूर गरम करायला ठेवलं होतं, त्यालासुद्धा छान उकळी आलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक पळी भरून इतकं मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर अर्ध लिंबू इथे मी कापून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलं. आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालून घ्यायचे आहेत, जसे की शहजिरी, तमालपत्र, आणखी बरेच काही खडे मसाले यामध्ये मी घातलेले आहेत. जे की खड्या मसाल्यामध्ये जे भरपूर सारा मसाला येतो ना खडा मसाला, तोच वा-, इथे वापरलेला आहे, बाकी कुठलाही नाही. त्यानंतर छान आता खडे मसाले घालून झाल्यानंतर परत एकदा पाणी चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता बघू शकताय आता छान पाण्याला एकदम खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये काय करायचं आहे, एकदम बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, अगदी थोडीशी. आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता थोडंसं पळीने हलवून घ्यायचं आणि यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे भात आपला व्यवस्थित असा मिठामध्ये शिजला ना की पदार्थाला खूप छान टेस्ट येते.
आपण जो भात शिजवतोय ना बिर्याणीचा, तो बिर्याणीपेक्षा थोडासा जास्त शिजवायचा आहे. का शिजवायचा आहे तर पुढे मी व्हिडिओमध्ये सांगेलच की आपण भात कशामुळे जास्त शिजवून घेतलाय. ऐंशी टक्केच्या पण थोडासा जास्त भात इथे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, आता इथे मी भिजवलेला तांदूळ घेतलेला आहे, त्यामधलं सगळं पाणी नितळून काढलं आणि त्यानंतर आता हा तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता आपण छान आता ऐंशी टक्क्याच्या पण थोडंसं जास्त हा भात मस्त व्यवस्थित असं शिजवून घेऊया. तांदूळ टाकल्यानंतर एकदा दोनदा पळीने असं छान हलवून घ्यायचं आणि चला आता हा भात मस्त व्यवस्थित असा शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊया. आता एका साईडला आपला भात व्यवस्थित असा शिजतोय तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये लगेचच इकडे दोन पळी तेल टाकलं आणि बारीक असा चाकूने कट केलेला लसूण यामध्ये घातला. लसूण छान चांगला परतला की त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे भरपूर सारा. त्यानंतर कांदा आता चांगला कलर बदलेपर्यंत तुम्हाला छान असा रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांदासुद्धा चांगला कलर बदलेपर्यंत इथे मी छान असा परतवून घेतलेला आहे. आता कांदा परतून झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटोला सुद्धा मऊ पडेपर्यंत चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी हे कांदा टोमॅटो चांगलं असं परतवून घेते. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे, हा आपला रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला सुद्धा समजेल की आपल्या रेसिपीचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तर बघू शकता इकडे कांदा टोमॅटो चांगला परतवून घेतलेला आहे. आता काही घरचे मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचाच धना पावडर इथे मी घातलेली आहे. आता घरगुतीच माझं काळं तिखट आहे, लाल तिखट आणि काळं तिखट इथे मी वापरणार आहे. त्यानंतर इथे फक्त दोन मसाले मी इथे वापरणार आहे, ते म्हणजे सुहाना शाही गरम मसाला आणि त्यानंतर इथे मी मटन बिर्याणी मसाला वापरला आहे. ते दोन्ही मसाले मी एक एक चमचाभर इथे वापरलेले आहेत. तुम्हाला हे मसाले नसतील वापरायचे तर इथे स्किप पण करू शकता. आता संपूर्ण मसाले टाकून घेतल्यानंतर चवीपुरतं यामध्ये मीठ टाकायचं आणि कांदा टोमॅटोमध्ये जे मसाले तुम्ही ॲड केलेले आहेत ना त्याला संपूर्ण आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर आत्तापर्यंत तुम्हाला मी सांगितलं नव्हतं की आपण कुठली रेसिपी बनवतोय, तर आज आपण बनवतोय जसा गाडावरती अंडा राईस मिळतो ना, अगदी त्याच पद्धतीने घरी तुम्हाला मी अंडा राईस सोप्या पद्धतीने बनवून दाखवतीये. आता हे फोडलेली अंडी आहेत ना, या संपूर्ण मसाल्यामध्ये एकजीव करून घेतल्यानंतर ही अंडी टाकून घ्यायची आणि चांगली अंडीला जशी तुम्ही भुर्जी करताना त्या स्टेजला फेटून घ्यायची आहेत. तुम्ही मी सांगते म्हणून माझ्या पद्धतीने हा अंडा राईस एक वेळेस घरच्यांना नक्की खाऊ घाला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडून जाईल, इतका अप्रतिम चवीचा बनतो. गाड्यावरच्या अंडा राईसला सुद्धा फेल करून टाकेल इतकी अप्रतिम चवीची ही रेसिपी बनते. खूप भन्नाट चवीची रेसिपी आहे, त्यामुळे एक वेळेस या रेसिपीला नक्की बनवून पहा.
आणि सर्वजण तुम्ही आपला व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलाच आहात तर रेसिपीसाठी एक लाईक नक्कीच करून घ्या. सोबत जर अजून आपलं Priyanka Kitchan Marathi हे मराठमोळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर जे लोक कोणी नवीन पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असाल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेलायकन पण प्रेस करा, म्हणजे माझी पुढची कुठलीही नवीन येणारी जी रेसिपी आहे ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर म्हटलं होतं ना, अंड्याची भुर्जी जशी करतोय त्या स्टेजला तुम्हाला हे अंडे फेटून घ्यायचे आहेत. तर पहा, संपूर्ण अंडी मी इथे छान प्रकारे फेटून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये थोडी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला यामध्ये भात टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता इकडे मस्त माझा भातसुद्धा शिजलेला आहे. तर इथे मी अगोदरच सांगितलं होतं, आपण बिर्याणी करायला भात शिजवतो ना त्यापेक्षा थोडासा जास्त लेवलला भात शिजवायचा. आता इकडे मी यामध्ये भात मस्त असा शिजलेला चाळणीमध्ये गाळून घेतला होता, तो छान कोरडा करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला या फेटून घेतलेल्या अंड्यामध्ये हा भात ॲड करायचा आहे आणि हा भात आता चांगला आपण मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटलंच ना हे जे खडे मसाले आपण घातले होते ते दाताखाली थोडे कचकचत आहेत, तर काय करायचं, ज्यावेळेस आपण खडे मसाले घालतो ना पाण्यामध्ये तेव्हा त्या खडे मसाल्यांचा अर्क उतरला की तुम्ही झाऱ्याने ते खडे मसाले काढूनसुद्धा घेऊ शकता. आता ती प्रोसेस करायची माझी राहिली म्हणजे विसरली पण म्हणू शकता, पण तुम्हाला आत्ता आठवलं म्हणून मी सांगितलं. जास्त कचकचतात ते खडे मसाले, त्यामुळे काय करायचं, खड्या मसाल्याचा अर्क उतरल्यानंतरच ते झाऱ्याने काढून घ्यायचे. आता आपण हा भात फेटून घेतलेल्या अंड्यामध्ये पूर्णपणे छान असा मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकताय आता इथे मी संपूर्ण भात छान असा मिक्स करून घेतलेला आहे, पूर्ण एकजीव झालेला आहे. बघू शकताय तुम्ही किती मस्त दिसत आहे कलर आणि खूप छान झाला होता बरं का हा अंडा भात. नक्की बनवून पहा एक वेळेस आणि बघा मस्त तयार झालेला आहे. आता हे खाण्यासाठी हा अंडा भात आता कशासोबत खायचा, तर अंड्याच्या पोळीसोबतच खायचा. खूप अप्रतिम चवीचा लागतो. त्यासाठी अंडं फोडून घेतलं, तव्यावरती टाकलं, त्यावरती लाल तिखट चवीपुरतं मीठ टाकलं आणि अंड्याची पोळी छान पलटी करून घेतली. परत पलटी केली आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्त ही अंड्याची पोळी अंडा भाताबरोबर सर्व करून घेतली. खूप छान लागत होती. तुम्ही एक वेळेस माझ्या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल रेसिपी तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती माझ्या नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून जा, सोबत बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी पुढची कुठली जी येणारी नवीन रेसिपी आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मंडळी, भेटते पुढच्या चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.